गुणगान तुझे ओठांवर गाऊ दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
आपण वर्षभर गणपतीच्या आगमनाची वाट पाहत असतो आणि आज गणरायाचं आगमन Maharashtra त, देशात सर्वत्र आज झालेलं आहे. एक आनंदाचं वातावरण सर्वत्र आहे. प्रत्येक कुटुंबामध्ये आज गणपतीचा सण साजरा केला जातो. संपूर्ण देशभर सार्वजनिक गणपती सुद्धा मोठ्या प्रमाणात सण साजरा केला जातो. लोकमान्य टिळकांनी ज्या गणपतीची स्थापना करून त्याला एक उत्सवाचं स्वरूप आणून जी सुरुवात केली होती, त्याला एक व्यापक स्वरूप आज आलेलं आहे. गणपती बाप्पाच्या चरणी एकच प्रार्थना आहे की आज देशातील आणि विशेषतः Maharashtra तील शेतकरी असो, बेरोजगार असो, तरुण आहेत, आपले कष्टकरी कामगार आहेत, सर्वांच्या जीवनामध्ये आनंद यावा, प्रत्येकाच्या जीवनातली जी काही दुःख आहेत ती त्याचं निवारण व्हावं आणि जे संकट आज Maharashtra मध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये पाऊस हा कमी झाल्यामुळे जे संभाव्य संकट येण्याची शक्यता आहे ते संकटापासून मराठवाड्याला वाचवावं अशी मी गणरायाच्या ठिकाणी या ठिकाणी प्रार्थना करतो. गणपती हा एक सलोख्याचा वासा, सार्वजनिक सामाजिक सलोखा निर्माण करणारा असा हा उत्सव हा गणपतीचा आहे. त्यामुळे त्याचं महात्म्य आणि त्याचं पावित्र्य आपण सर्वांनी राखाल अशा प्रकारची अपेक्षा आपल्या सर्वांकडून मी व्यक्त करतो. आपल्या सर्वांना गणपतीच्या या उत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो.